तिक्ष्णगत I M A walkathon दोन हजार सव्वीसचे आयोजन रविवारी पंधरा फेब्रुवारी रोजी इंडियन मेडिकल असोसिएशन अकोला, तिक्ष्णगत मल्टीपर्पज वेलफेअर सोसायटी आणि जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय यांच्या संयुक्त विद्यमाने करण्यात आले. समाजातील तळागाळापर्यंत पायी चालण्याचे महत्त्व पोहोचवण्यासाठी या वॉकेथॉनचे आयोजन सातत्याने केले जात आहे. या वॉकेथॉनमध्ये दहा किलोमीटर, पाच किलोमीटर, तीन किलोमीटर आणि दिव्यांगांसाठी दीड किलोमीटर अशा विविध गटांचा समावेश होता. विविध वयोगटातील हजारो धावकांनी उत्साहाने यामध्ये सहभाग नोंदविला. आरोग्य जनजागृतीसाठी फोटोग्राफ, होर्डिंग, बॅनर आणि विविध देखाव्यांच्या माध्यमातून नागरिकांनी प्रभावी संदेश दिले. वैयक्तिक वेशभूषेसाठी "ये मेरा स्वॅग है", गटाच्या विशेष वेशभूषेसाठी बिनधास्त बंदे, तर ज्येष्ठ नागरिकांसाठी डॉक्टर एस यू गावंडे स्मृती पुरस्कार प्रदान करण्यात आला. यंदा "एक पाऊल जिद्दीचे, आरोग्य माझ्या सिद्धीचे" ही प्रेरणादायी थीम घेऊन आयोजित करण्यात आलेल्या या वॉकेथॉनला आंतरराष्ट्रीय ख्यातीचे पॅराथलेटिक संगीता बिश्नोई आणि अशोक मुन्ने प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित होते. त्यांनी तीन किलोमीटरची वॉकेथॉन अकोलावासियांसोबत पूर्ण केली. टी डब्ल्यू सी टीमच्या झुंबा सेशनने धावपटूमध्ये उत्साह निर्माण झाला. तीक्ष्णगत संस्थेचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर सुगत वाघमारे, I M A संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर संतोष कुमार सोमानी, प्रकल्प प्रमुख डॉक्टर राजेंद्र सोनवणे, प्रकल्प सचिव डॉक्टर राम हेडा, डॉक्टर प्रदीप अग्रवाल सचिव I M A, doctor Sagar Bhuiwar सचिव I M A, तसेच ozone hospital, orbit hospital, Huse Bandhu jewellers, icon hospital, urban bank, S S Kharote jewellers, state bank of India, Buldhana urban bank, the Janata bank, the Washim bank इत्यादींचे सहकार्य अनमोल ठरले. हजारोंच्या संख्येने सहभागी होत अकोलेकरांनी या वॉकेथॉनला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. तीक्ष्णगत मल्टीपर्पज वेलफेअर सोसायटीच्या संपूर्ण टीमच्या वतीने बालकांच्या अधिकारासाठी आणि हक्कासाठी पोस्टर प्रदर्शन सुद्धा लावण्यात आले होते. यावेळी तीक्ष्णगत मल्टीपर्पज वेलफेअर सोसायटीचे सचिव विष्णुदास मुंडोकार यांच्यासह जिल्हा समन्वयक सचिन पाटील व इतर पदाधिकारी, कर्मचारी प्रामुख्याने उपस्थित होते. या उपक्रमाला धावपटूंचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. हजारोंच्या संख्येने सहभागी होत अकोलेकरांनी या वॉकेथॉनला प्रतिसाद दिला.